भोळा शिवशंकर हा माझा भोळा शिवशंकर, बसलाय नंदीवर, माझा हर हर मार्लेश्वर, माझा हर हर रामेश्वर. मंडळी, तुम्हाला मी सांगितलं होतं ना, हेच ते मंदिर आहे, श्री क्षेत्र रामेश्वर पंचायत मंदिर. या मंदिराची जवळपास माझ्याकडे काहीच माहिती नाही आहे. थोडंसं येताना मला एक काका मिळाले, तर मी काकांकडूनच ही जी आवाढव्याची परिसर आहे त्या परिसराची माहिती आणि ह्या मंदिराचा इतिहास तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. काका नमस्कार.
नमस्कार.
SB creation यूट्यूबच्या मार्फत आमचा यूट्यूब चॅनल आहे SB creation. त्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत आम्ही थोडी पुरातन मंदिरांना भेट देतो आणि त्यांची माहिती ही आपल्या कोकणामध्ये मुला किंवा महाराष्ट्रामध्ये तळागाळामध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आज योगायोगाने आम्ही शिमग्याच्या निमित्ताने इकडे आलो होतो आणि आज आमच्याच गावातलं मंदिर हे रामेश्वर पंचायतन मंदिर ला भेट दिली आपण. आणि ह्या मागचा इतिहास आम्हाला काही माहीत नाही किंवा तुमच्याबद्दल थोडी माहिती सांगून आम्हाला इतिहास सांगितला तर बरं होईल.
मी श्री काशीनाथ रामचंद्र आमकर, मौजे कणबस्ते, साटलेवाडी, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथील हे रामेश्वर मंदिर, रामेश्वर पंचायतन मंदिर. या मंदिराचा माझ्या माहितीप्रमाणे किंवा आम्हाला माहिती मिळाल्याप्रमाणे सुरेश वासुदेव बापट हे भटजी काका आहेत, शशिकांत लिंगायत हे पुजारी आहेत आणि आमचे वाडी प्रमुख चंद्रकांतजी साठले यांचे पूर्वज, त्यांच्या पूर्वजापासून मिळालेल्या माहितीनुसार आज मी आपणास माहिती कथन करतो. मिळालेल्या माहितीनुसार गाणू घराण्याचा एक ग्रस्त इंदोर येथे, मध्य प्रदेश येथे अहिल्याबाई होळकर यांच्या दरबारी कामाला होते आणि ते कारकूनचं काम करत असत.
अच्छा.
तिथून त्या कारकुनाने म्हणजे ब्राह्मण वंशाच्या एक ग्रस्ताने आपल्या कणबस्ती गावात एक शिवमंदिर व्हावं असा चंग धरला. त्यामुळे अहिल्याबाई होळकरांनी तो चंग त्यांचा पुरा करण्यास अनुमती दिली. मग आता ते मंदिराची लागणारी सामुग्री हे कशी काय न्यायची, कसं काय करावं हे त्यांचं नियोजन करण्यात आलं. तिथून थोडं घोड्यावरून, उंटावरून हे लागणारी सामुग्री तिथून आणण्यात आली. आणि काशीहून हे रामेश्वर पंचायतन मंदिर आपण म्हणतो तर शिवपिंडी, उदाहरणार्थ विष्णू भगवान मंदिर, सूर्यदेवता मूर्ती, गणपती मूर्ती, आदिशक्ती आदिमाया मूर्ती, ह्या सर्व मूर्ती काशीहून बनवण्यात आल्या आणि त्या मूर्ती इथपर्यंत पोहोचवण्यात आल्या आहेत. असे हे पुरोहित म्हणजे अशा या लोकांकडून मोठी ही एक आम्हाला मिळाली देणगीच आहे. असे ही मंदिर तो उभारले गेले. तिथे हे नाव ठेवण्यात आले रामेश्वर पंचायतन मंदिर. हे मंदिर 18व्या शतकातील मंदिर आहे.
काय, हे मंदिर 18व्या शतकातलं मंदिर आहे?
होय साहेब.
आणि हे जे मी बघतोय या डौलात उभं आहे ते 18व्या शतकापासून हे उभं आहे?
नाही, 18व्या शतकात उभं असलं, परंतु नंतर काही कालखंडानंतर हे काही लोकांचं दुर्लक्ष झालं. दुर्लक्ष झाल्यामुळे चक्रवादळ म्हणजे आम्ही लहान असताना, नाहीतर 1970-72ला एक चक्रवादळ झालं, त्या मंदिराची सगळ्या मंदिरांची जमीनदोस्त म्हणजे ते कौलारू सीडी होत्या त्या जमीनदोस्त झाल्या आणि त्यानंतर त्या मंदिराकडे कोणाचाही सगळ्या लोकांचा दुर्लक्ष झाला. नंतर आमच्याकडे काही कामानिमित्त एक चिपळूणकर कीर्तनकार कृष्णा नारायण फाळके आणि त्यांचे मुलगा, त्यांचे पुत्र गोविंद कृष्ण फाळके ह्या मंदिरात भेट देत असताना त्याने आमची कानफुकणी करून आणि त्याने आम्हाला प्रबोधन दिलं. त्याच्यानंतर हे आम्ही मग सगळे वाडीतले प्रमुख, वाडी प्रमुख चंद्रकांत साठले, बरम साठले, मधुकर गोरे इत्यादी पुन्हा ह्या मंदिराची पडझड झाली असून आम्ही एकत्र जमलो. आमचे मुंबईचे चाकरमानी, आम्ही वाडीतील लोक असे मिळून वाडी प्रमुखांच्या घरी मीटिंग घेऊन मंदिराचं पुन्हा जीर्णोद्धार करावा अशी आमची इच्छा झाली. पुढाकार घेऊन एकत्र सगळ्यांना करून आम्ही कामाला पुढे सुरुवात केली.
मला वाटतं जवळजवळ थोडक्यात पण संपूर्ण माहिती काकांनी ह्या मंदिराबद्दल खूप चांगल्या पद्धतीने सांगितली आहे. काकांनी सांगितलं की ह्या मंदिराचं नाव श्री क्षेत्र रामेश्वर पंचायतन मंदिर हे का पडलं, कारण इथे 5 देवी देवतांचा वास्तव्य आहे आणि हे मंदिर आहे हे 18व्या शतकातलं आहे. मित्रांनो, हे विसरू नका, 18व्या शतकातलं मंदिर हे आजही त्या डौलात उभं आहे. काकांनी सांगितलं ना की विष्णुदेव आहे, सूर्यदेव आहेत, आपले गणपती बाप्पा पण आहेत आणि आदिशक्ती आपली देवी पण आहे. मला वाटतं का आपण चला बघूयाच आपण.
आपण आपल्या शुभकार्याची सुरुवात गणपती रायकडून करतो, म्हणून आपण गणपती मंदिरात पहिले दर्शन घ्यायला जाऊया.
हो, चला, गणपती बाप्पा
चला, मोरया.
सूर्यनारायण मंदिर.
त्याचप्रमाणे हे सुद्धा सूर्यनारायण असं मिळून रामेश्वर पंचायतन मंदिर.
अशा प्रकारे आम्ही पाचही देवदेवतांचं दर्शन घेतलेलं आहे. काका, मला आठवतंय आम्ही जेव्हा मे महिन्यातून यायचो तेव्हा सगळे आमच्या वाडीतली मुलं मुली इकडे यायचो, या मंदिराचं दर्शन घ्यायचो आणि आवर्जून इथे एक तळी होती.
बरोबर.
त्या तळीकडे आम्ही म्हणजे जायचो, तिकडे पाणी बघायचो किती काय, आणि ती मला वाटतं ती कमीत कमी 20 ते 25 फूट खोल असेलच वाटतं.
ती तळी मंदिराच्या पाठीच आहे आणि हा मंदिराचा गेट आहे आणि त्या गेटच्या पाठीमागे तळी आहे. आपण ते पाहू आपण.
अच्छा अच्छा, चला जाऊया मामा. अच्छा, हा एक्झिट आहे मंदिराची.
हा, ही मंदिराची तळी आहे आणि इथून मंदिराचं तळीचं पाणी मंदिराला पुरवलं जातं. पूजा पाठाच्या पाण्यातून केले जातात. पहिले ह्या पाण्याचा सुद्धा आम्ही वापर करतो जेवणाला, सगळे इथे काही जेवण वगैरे व्हायची, इथे सगळं पाण्याचा वापर होतो.
हा,
पण काही कालांतराने ते पाणी मग वापरलं गेलं नाही त्यामुळे असं.
वापरलं गेलं नसल्यामुळे ते
परंतु इथे गणपती विसर्जन सगळं व्हायचं, आम्ही ते रद्द करून आम्ही गणपतीच्या जागा उपलब्ध केली आहे. पण आता पाणी त्या लगेच सुरुवात होईल.
म्हणजे जे आपल्या मंदिरासाठी, आपल्या शंकर भगवानासाठी, पिंडीसाठी जे वापरलं जातं पाणी, ते ह्या तळीमधूनच पाणी वापरलं.
हो, ह्या तळीला पिण्यासाठी वापरलं जातं.
हिचंही थोडं पडझड झाली आहे, पण पाणी एकदम छान गारवा आहे एकदम.
तुम्ही बघू शकताय, ह्या जो विहिरीला बोला किंवा मंदिरला बांधताना जो चिरा वापरला गेला आहे, काही ठिकाणी फाडी बोलतात, काही ठिकाणी चिरा बोलतात ह्या दगडाला. तो हा आपला नॉर्मल चिरा, तो नॉर्मल चिरा नाहीये. ह्याची लांबी बघायची, रुंदी बघा, हे खूप मोठे दगड आहेत.
साहेब, हे दगड माहितीनुसार इंदोरहून दगड आणलेले आहेत, हे चिराबंदी.
आणि त्यावेळी मला वाटतं काका, त्यावेळी चारचाकी वाहनं नव्हती, तर आपले घोडे आणि उंटच होते.
होय, हे साधन असावं, हे साधन होतं.
आणि ते एवढं इंदोर मधून आणायचं म्हणजे हे खरंच हा मंदिराच्या मागचा खूप मोठा इतिहास आहे. मित्रांनो, मला वाटतं की हा जो इतिहास आहे ना, तो हा इतिहासच आपल्याला जपला पाहिजे. आपण भूमिपुत्रांनी, कोकण पुत्रांनी हा जपला पाहिजे इतिहास, जेणेकरून ही जी वास्तू आहे ती लोकांच्या मनामनापर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि एक हे मंदिर आहे, हे पर्यटन स्थळ म्हणून मला वाटतं काका, हे जे मंदिर आहे ना, हे पर्यटन स्थळ हे होऊ शकतं आपल्याकडे.
त्यासाठी मी परिपूर्ण माझ्या वाडीत लोकांचा सहकार्य घेऊन, माझ्या चाकरमान्यांचा सहकार्य घेऊन मी या काम परिपूर्ण उतरलो आहे.
रामेश्वराच्या साक्षीने आमची एकच प्रार्थना आहे की जे काही कामं तुम्ही योजली आहेत आमच्या ग्रामस्थांनी, मुंबईकरांनी, महिला मंडळांनी, या तुमच्या संघटनेने जे काही कामं योजलेली आहेत ना, ती लवकरात लवकर परिपूर्ण होऊ दे.
सर, तुमचं सहकार्य आणि आमच्या भगिनी महिलांचं सहकार्य आहे, त्यामुळे तुम्हाला काही शंकाच नाही.
नक्की नक्की नक्की. टी शर्ट कोणते हो?
साहेब, ती शहर असे आहे की हनुमंताचं मंदिर आहे, पुन्हा नरसिंह सरस्वती मूर्ती आहे,
अरे बाबा, पण घेऊया का दर्शन इथूनच?
सोमेश्वर लिंगाची मूर्ती आहे. ऐकून दर्शन करूया आपण. साहेब, हनुमंतांचं मंदिर आहे आणि हनुमंतां डाव्या हनुमंत आहेत, पूजा सगळ्या विठ्ठल आहे.
डाव्या बाजूला जे हनुमंत आहे,
त्याचबरोबर आतल्या गाभाऱ्यात महेश्वर शिवलिंग आहे, त्याच्याच बाजूला नरसिंह सरस्वती मंदिर आहे. असे आतमध्ये 5 देवस्थान आहेत.
आजूबाजूचा काका परिसर पण खूप सुंदर आहे. काका, हे ते मंदिर होतं का?
मंदिर होतच, परंतु मला सांगितल्याप्रमाणे ते मागे जे चक्रवादळ आहे आणि त्या चक्रवादळामध्ये हे दुष्कर्म असे घडलेले आहेत आणि त्याचप्रमाणे आम्ही ते पुढे प्रस्ताव वगैरे दिलेले आहेत की यांचं चांगलं जुन्नर व्हावा असा आमच्या गावातील रहिवाशांचा, आमच्या सर्व जनतेचा, चतुर्सीमेचा हाच विषय आहे की लवकर विषय मार्गी लावून चांगलं सुशोभीकरण व्हावं.
अच्छा, अरे बापरे, जीर्णोद्धार व्हावा, बरोबर.
आणि इकडे हे भावी भक्त जे जे काशीकडे जातात आणि इकडे त्यांनी यावेत, इकडे त्यांनी कोकणाचा आनंद घ्यावा.
येस, होईल होईल, नक्कीच होईल.
मंडळी, महत्त्वाचं सांगायचंच राहिलं, या मंदिराची सगळी माहिती दिली काकांनी, चांगल्या पद्धतीने माहिती दिली आपल्याला. पाठच्या तळीपासून एंट्रन्सपर्यंत सगळ्या गोष्टी आपण आमच्या SB क्रिएशनच्या मार्फत, या यूट्यूब चॅनलच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवूच. पण दरवर्षीप्रमाणे इथे महाशिवरात्र हा जो कार्यक्रम आहे, त्या दिवसाचा जो कार्यक्रम आहे हा मोठ्या आनंदात आणि उत्सवात साजरा केला जातो. आणि हा जो मार्चच्या मला वाटतं 8 तारखेला जी महाशिवरात्री होती आणि त्यांचा जो काही मोठा कार्यक्रम दिमाखात झाला, त्या कार्यक्रमाचा मी स्वतः साक्षीदार होतो.
हो, 8 तारखेला
आणि संघटना, महिला मंडळ बोला, मुंबई मंडळ, ग्रामस्थ मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो काही कार्यक्रम होतो तो अतिशय बघण्यासारखा असतो. तर तुम्ही जर कोकणातले असाल नसाल आणि पण तुम्हाला महाशिवरात्रीतला कार्यक्रम कसा साजरा केला जातो हे बघायचं असेल तर नक्कीच या मंदिराला भेट द्या. हे खूप चांगलं पर्यटन स्थळ आहे, नक्कीच भेट द्या.